नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत नाशिक महानगरपालिका भरती 2025. तर जे अग्निशमन विभागाचे आहे तर त्याचे जे फायरमन आणि यंत्रचालक या पदांसाठी पदभरती आहे त्याचे फॉर्म फिलिंग स्टार्ट झालेली आहे कालपासून 10 नोव्हेंबरपासून. तर याबद्दल आपण अपडेट बघणार आहोत. तर यावरती डिटेल व्हिडिओसुद्धा ऑलरेडी बनवलेला आहे, जो स्वप्नील भंडारे सरांनी बनवलेला आहे, तर तो तुम्ही प्लेलिस्टमध्ये सुद्धा जाऊन चेक करू शकता. तर यामध्ये आपण जो तुमचा अभ्यासक्रम असणार आहे त्यावरती डिटेलमध्ये बोलणार आहोत. तसेच जे डॉक्युमेंट्स तुम्हाला रेडी ठेवायचे आहेत त्यावरती आपण इथे बघूया. ओके, तर तुम्ही त्यासोबतच जर सरळ सेवेचं प्रिपरेशन करता आता आणि ज्या येणाऱ्या एक्झाम्स आहेत तर त्यासाठी ऑल इन वन हा कोर्स तुम्हाला डिझाईन केलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला आता ही येणारी अग्निशमन पदभरती तसेच ज्या इतर पदभरतीसुद्धा आहेत तर त्याचं तुम्ही एकत्र प्रिपरेशन इथे करू शकणार आहात. ओके, तर यामध्ये तुम्हाला काय कव्हर करून दिलं जाणार आहे तर मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि जो जीकेचा पार्ट आहे तो इथे कव्हर केला जाईल. त्यामध्ये तुम्हाला स्ट्रिक्टली लेटेस्ट पॅटर्ननुसार शिकवलं जाईल, PDF स्वरूपामध्ये नोट्स अवेलेबल असतील आणि यासाठी सगळ्यात इम्पॉर्टंट की जो वॉच टाईम असणार आहे तो अनलिमिटेड असणार आहे. यासाठीच्या फीज आहे ते 999 रुपये आहे 1 इयरच्या व्हॅलिडिटीसाठी. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे 8530121002 किंवा जे आपला ॲप आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचा ते डाउनलोड करायचं आहे. ओके, आपण नेक्स्ट जे आहे ती बघूया. ही जी नाशिक महानगरपालिकेची पदभरती जी होत आहे तर त्यामध्ये हे बघा की इथे चालक, यंत्रचालक, वाहन चालक, अग्निशमन घटक क ग्रुप सी ची पोस्ट आहे ही आणि त्यानंतर फायरमन आहे अग्निशामक ग्रुप डी ची आहे. जरी ग्रुप सी किंवा ग्रुप डी ची जरी पोस्ट असेल तरी S6चं वेतन आहे, म्हणजे जो बेसिक पेच असणार आहे तो तुमचा 20 पासून स्टार्ट होईल. ओके, तर मग इथे जो तुमचा बेसिक फीस आहे तर त्याच्यामध्ये महागाई भत्ते अलाउन्सेस ॲड करून तुमची सॅलरी चांगली 45-50 पर्यंत तुमची जाऊ शकेल. 45 पर्यंत तुम्हाला एक सॅलरी मिळेल जी स्टार्टिंग अमाऊंट असेल. त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू करण्याचा जो दिनांक आहे म्हणजे 10 नोव्हेंबरपासून आपण आधी बघितलं स्टार्ट झालेला आहे. तर लास्ट डेट जी असणार आहे ती आहे 1/12 म्हणजे 1 डिसेंबर 2025 पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकणार आहात. तर यासाठी जो खुला प्रवर्ग आहे ओपनसाठी 1000 फीज आहे आणि कॅटेगरीमध्ये असाल तर 900 रुपये तुम्हाला फीज असणार आहे. तर यासाठी काय करायचं आहे, www.nmc.gov.in या वेबसाईटवरती लॉग इन करायचं आहे आणि तुमचा जो पण फॉर्म आहे तो फिलअप करायचा आहे. त्यासाठी रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशनमध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल किंवा प्रोसेसमध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही तसंसुद्धा कमेंट्समध्ये मेन्शन करू शकणार आहात. ओके, तर इथे बघूया जो नेक्स्ट पार्ट आहे. आता यासाठी बघा चालक, यंत्रचालक आणि वाहन चालक यासाठी जो शैक्षणिक पात्रता आहे तर याबद्दल बोलूया. तर इथे बघा तुमचं माध्यमिक शाळांत परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. 12th पर्यंत तरी तुमचं कंप्लीट असणं गरजेचं आहे. 10th किंवा 12th असणं गरजेचं आहे. त्यानंतर राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र मुंबई याचा तुम्हाला 6 महिने कालावधीचा पाठ्यक्रम जो अभ्यासक्रम आहे तो पूर्ण केला पाहिजे. पण जर तो तुमच्याकडे नसेल तर त्यांनी पुढे सुद्धा पाठ्यक्रममध्ये इथे मेन्शन केलेलं आहे, जेव्हा तुमची नियुक्ती होते तर आफ्टर सिलेक्शन जर तुम्ही तो पूर्ण केला नसेल तर ॲटलिस्ट 3 महिने कालावधीचा जो कोर्स आहे तो तुम्ही पूर्ण करणं आवश्यक राहील. तर इथे त्यांनी कंपल्शनचं तर सध्या तर मेन्शन तसं केलं नाहीये. त्यामुळे तुम्ही फॉर्म भरताना जेव्हा फॉर्म फिलअप कराल तेव्हा तुम्ही तिथे बघा की तुम्हाला सपोज तुम्ही नंतरून जर अप्लाय करताय तर त्यासाठी तुम्हाला इलिजिबल होत आहे का, कारण की इथे त्यांनी पुन्हा दिलेला आहे 3 महिन्याचा क्रायटेरिया. ओके, त्यानंतर आहे वाहन चालक या पदावर किमान 3 वर्ष काम केल्याचा अनुभव असणं गरजेचं आहे. त्यानंतर वैध जड वाहन याचा परवाना असणं गरजेचं आहे आणि मराठी भाषेतलं ज्ञान म्हणजे 10वी किंवा 12वीला तुम्हाला मराठी हा सब्जेक्ट असणं गरजेचं आहे. हा सिलेबस जो दिलेला आहे तो चालक यंत्रचालकसाठीचा सिलेबस असणार आहे आणि यासाठी जी उंची आहे मुलांना 165, मुलींसाठी 157 सेंटीमीटर. मुलांसाठी जो क्रायटेरिया आहे चेस्टचा तो आहे 81 सेंटीमीटर फुगवून आणि 5 सेंटीमीटर जास्त असणं गरजेचं आहे. वजन मुलांसाठी 50 किलो आहे, मुलींसाठी 46 किलोचं वजन आहे आणि दृष्टी चांगली असावी तिथे फक्त मेन्शन केलंय त्यांनी. तर त्यामध्ये स्पेक्सचं असं काही मेन्शन केलं नाही की स्पेक्स तुम्हाला असला नसला पाहिजे वगैरे असं, तर त्यांनी मेन्शन तसं केलेलं नाहीये. तर त्यामुळे असं काही नाही आहे की ज्यांना स्पेक्स आहे तर ते फॉर्म भरू शकणार नाहीयेत, असं काही नाही मेन्शन. ओके, त्यानंतर सेकंड जो पार्ट आहे फायरमन अग्निशामक ग्रुप डी, त्याच्यासाठी S6चा जो पगार असणार आहे 19,900 तुमचा बेसिक असणार आहे. Same group C group D दोघांना तुमचा पगार वेतन सेम आहे. त्यामध्ये इथे सुद्धा दिले त्यांनी माध्यमिक शाळांत परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. 6 महिन्यांचा जो कोर्स आहे तो कंप्लीट केला पाहिजे तुम्ही. त्यानंतर मराठी भाषेतून ज्ञान आवश्यक, म्हणजे मराठी सब्जेक्ट तर आपल्याला असतो आपला महाराष्ट्र बोर्ड असल्यामुळे. शारीरिक पात्रता यासाठी सुद्धा सेम आहे, जी त्याच्यासाठी होती फायरमन या पोस्टसाठी होती, तसेच यंत्रचालकसाठी होती. तर दोघांचाही जो इलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे, पात्रता सेम असणार आहे. तर हे या रिलेटेड आहे. तर आपण तुमचा जो सब वयोमर्यादा आहे ती तुम्हाला माहिती आहे की अराखीव 28 पर्यंत भरू शकतात आणि जे OBCचे कॅन्डिडेट्स आहेत ते 33 पर्यंत, खेळाडू प्रवर्ग 33, माजी सैनिक 33 आणि अंशकालीन उमेदवार हे 33 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकणार आहेत. तो ओपनसाठी 28च एज लिमिट आहे फक्त, मॅक्स टू मॅक्स. तर कागदपत्र पडताळणीबाबत बघूया आणि जो सिलेबस आहे तो सुद्धा इथे बघा एकदा की जो दोघांचाही सेम डिझाईन केलाय, ग्रुप सी आणि ग्रुप डीचा दोघांचाही सेम आहे. मराठीचे 15 क्वेश्चन असणार आहेत. जे GSचा जो पार्ट आहे सामान्य ज्ञान किंवा GK त्याचे 15 क्वेश्चन, म्हणजे 60 क्वेश्चनच आहेत तुम्हाला बेसिक. त्यानंतर जो बौद्धिक चाचणीचा जो पार्ट आहे त्याचे 15 आणि संबंधित विषयाचे 15. मग आता फायरमॅन किंवा चालक आहे तर मग तुम्हाला ड्रायव्हिंग रिलेटेडचे जे क्वेश्चन्स आहेत ते करून जायचं आहे, तेवढा पार्ट तुम्हाला व्यवस्थित क्लिअर करायचा आहे. अग्निशामन रिलेटेड जे आहेत त्याच्या ज्या स्कीम्स आहेत किंवा त्याच्याबद्दल काही गव्हर्नमेंटने काही केलेले लॉ रेग्युलेशन्स आहेत तेवढं जस्ट ओव्हरलुक करायचं आहे. त्यावरती 15 क्वेश्चन्स असणार आहेत. बुद्धिमत्ता चाचणी आहे इथे, गणित हा विषय नाही आहे तुम्हाला, तर रिझनिंग ॲप्टिट्यूडचा. तर हा जो पेपर असणार आहे तुमचा खूप इझी लेवलचा असणार आहे आणि 60 क्वेश्चन्स असणार आहेत आणि गुण 120 आणि 90 मिनिटाचा पार्ट तुम्हाला दिला जाणार आहे. म्हणजे फक्त 60 क्वेश्चनसाठी तुम्हाला वेळसुद्धा त्यांनी एक ऑलमोस्ट 1.5 तास तुम्हाला पेपरसाठी मिळणार आहे. तर 1.5 तासामध्ये तुम्हाला 1.5 आवर इथे मिळणार आहे. फायरमॅनसाठी सुद्धा सेम आहे, 60 क्वेश्चन्स असणार आहेत आणि 90 मिनिट्स तुम्हाला मिळणार आहेत. प्रत्येक क्वेश्चन हा 2 मार्क्ससाठी असणार आहे. तर हा पेपर जो आहे तो सुद्धा खूप छान प्रकारे इझिली डिझाईन केलेला आहे. तर त्या रिलेटेड आहे. जर कागदपत्रांबाबत तुम्हाला काही डाऊट असेल तर एकदा डॉक्युमेंटेशनचं बघा, जो आहे वयाचा पुरावा. त्यानंतर जर तुम्ही EWS मध्ये मोडत असाल तर EWS चं प्रमाणपत्र, SEBC मध्ये असेल तर SEBCचं किंवा OBC असाल तर OBCचं प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्यानंतर आहे नॉन क्रिमिनलमध्ये मोडत असाल तर नॉन क्रिमिनल, खेळाडू उमेदवार असेल तर त्यांच्याकडे खेळाडूचं आरक्षणाचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा, लहान कुटुंब प्रमाणपत्र, पण जे विवाहित स्त्रिया आहेत किंवा विवाहित पुरुष आहेत त्यांच्यासाठी ते प्रमाणपत्राचं आहे. ठीक आहे, तर ह्या ज्या अटी आहेत तर हे डॉक्युमेंटेशन तुम्हाला रेडी ठेवायचं आहे. 10th 12thचं सर्टिफिकेट व्यवस्थित ठेवायचं आहे, तुम्हाला ते अपलोड करायचं आहे. तर या प्रकारे हे सर्व फॉर्म फिलिंगची प्रोसेस असणार आहे. याबद्दल काही डाऊट असेल तर तुम्ही तसं कमेंट्समध्ये सुद्धा मेन्शन करा आणि अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.